मॅक्स महाराष्ट्र आयोजित चिंतन वार्षिक अंकाच्या प्रकाशनाला उपस्थित सन्माननीय ज्ञानेश महाराजी आमचे ज्येष्ठ डॉक्टर लहानेसर गावंडेजी प्रियदर्शन तई मनोज रवींद्र आंबेकर उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि अर्थाने मॅक्स महाराष्ट्र याची महाराष्ट्रातला आणि महाराष्ट्रातल्या नागरिकांना असलेली ओळख ही सर्वसाधारणपणे ठोकताळ पद्धतीने थो चालणाऱ्या वर्तमानपत्र किंवा ज्याला आपण म्हणून इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या सर्वसाधारण चॅनेल सारखी नाही मॅक्स महाराष्ट्र बद्दल विचार करताना ठोकताळ पण आपल्याला करता येणार नाही काही ठोकताळ लावून जाता येणार नाही त्याला एका कंपार्टमेंट मध्ये आपल्याला टाकता येणार नाही अशा पद्धतीची कार्यपद्धती ही मॅक्स महाराष्ट्राची राहिली आहे आणि आजच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा हा कार्यक्रम या वार्षिक अंकाच्या निमित्ताने मॅक्स महाराष्ट्राने केला मी ठोकताळपणे न असं म्हणतो याच कारण सर्वसाधारणत चिंतन चिंतन शिबिर चिंतन दिवस याच्यावर ठोकताळपणे मनोबोली आमची आहे पण चांगलं की आज माय महाराष्ट्राने या चिंतन वार्षिक अंकाचा विचार केला आणि याचा उल्लेख म्हणून केला एक मुक्त व्यासपीठ असावं ते व्यासपीठ अशासाठी असावं की तो, तो महाराष्ट्राचा विचार करेल महाराष्ट्राच्या प्रगतीचा आलेख सर्वांकाशने आर्थिक राजनैतिक सामाजिक या सगळ्या पद्धतीने विचार करणारा आणि अशा पद्धतीचे विचार करणारे जेवढे आहेत असे ज्येष्ठ समाज समाजातील विचारवंत यांना एक प्लॅटफॉर्म आपण दिला पाहिजे आणि त्याचा उपयोग आपली कल्पना स्वाभाविक आहे की समाजाला महाराष्ट्राला आमच्या अधिकारी वर्गाला राजकीय व्यवस्थेला राजकीय कार्यकर्त्यांना आणि निवडून आलेल्या जनप्रतिनिधीना सुद्धा कारण आजच आपण वाचलं असेल सर्वोच्च न्यायालयाने जी इम्युनिटी जे संरक्षण जनप्रतिनिधीसाठी लोकसभेत किंवा विधानसभेत होत ते एका अर्थाने समाप्त करून टाकलेलं आहे जर प्रश्न विचारायला किंवा भाषण करायला तुम्ही लाच घेणार असाल भ्रष्टाचार होणार असेल आणि जर सिद्ध होत असेल तर तुम्हाला ते कवच हे यापुढे सर्वोच्च न्यायालयाने अमान्य केलेलं आहे आणि अशा परिप्रेक्षात ज्यावेळेला चिंतनचा अंक निवडून आलेल्या जनप्रतिनिधीना महाराष्ट्रात मिळेल त्यावेळेला प्रामाणिकपणे काम करणाऱ्या जनप्रतिनिधींना एका अर्थाने चांगल्या आणि प्रगत महाराष्ट्राच्या कामासाठी सभागृहात तोंड उघडण्यासाठीची प्रेरणा देणारा कुठला अंक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर पहिला असेल तर तू मॅक्स आणि म्हणून <थाँगा> मी तुमचं रवींद्र आंबेडकर त्या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो काल बरोबर विधानसभेमध्ये एका कायद्यावर चर्चा चालू होती आणि त्या चर्चेच्या दरम्यान आमच्या विरोधी बाकावर बसलेल्या मित्रांनी हे वारंवार म्हंटल की हा बदल कशाला तुम्ही वर्षभरापूर्वी गेलात दोन वर्षापूर्वी केला चार वर्षापूर्वी केला होता आता पुन्हा नव्याने कायदा आण बदल करताय आणि त्यावेळेला मी एक वाक्य वापरलं होतं जे पूर्ण विचारांची वापरलं होतं जे आज पुन्हा जसा उल्लेख मी इथे करतो आहे तो म्हणजे लोकशाहीला काही सगळ्यात पहिल्यांदा अभिप्रायत असेल तर तो बदल आहे सततचा बदल ही लोकशाहीची मूल्य अजून वृद्धिंगत करणार आहे धर्ष वृत्ती हा भाग वेगळा आणि विचारपूर्वक केलेला बदल हा भाग वेगळा त्यामुळे या बदलासाठी ज्या गोष्टींची आवश्यकता खाद्य म्हणून असत ते खाद्य म्हणून त्या बदलांसाठीच आवश्यक असलेला जो प्रकार आहे तो म्हणजे ज्ञान आहे ज्ञान समृद्धी आहे त्यासाठी असलेला अभ्यास आहे महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या काम करणाऱ्या खूप कमी संस्था आहेत किंवा खूप कमी ज्याला आपण म्हणू डिजिटल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे मला कोणाच अस्तित्व किंवा महत्व कमी करायचं नाही आहे की जो अशा अर्थाने विचार करतो बातमीचा विचार करणे हे तर स्वाभाविकच आहे ब्रेकिंगसाठी काम करणे हे तर धंद्याचं दुपितच आहे पण बातमी आणि ब्रेकिंगच्या पलीकडे चालणाऱ्या व्यवस्थेमधले इकोसिस्टीम असलेल्या सर्व स्टेक होल्डर्सना काहीतरी मूलभूत हातात दिलं पाहिजे आणि त्याचे आपला अहंकार असता कामा नये म्हणून समाजात अशा पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे जे आहेत त्यांचं म्हणणं एका व्यासपीठावर आणलं पाहिजे हाच विचार मला असं वाटतं प्रगल्भ लोकशाहीला दिशादर्शन देणार आहे आणि तो मॅक्स महाराष्ट्रने चिंतन या वार्षिकांगाच्या माध्यमातून केलेला आहे मला या वार्षिक अंगा वाचायला मिळालेलं नाही थोडीशी मी माहिती घेतली आणि त्यामध्ये जी माहिती माझ्या समोर आली त्यामध्ये स्वाभाविकता शेती विषयामध्ये आहे आणि यामध्ये काम करणारे आमचे विजय जावंतियाजी अमर हवेजी राजू शेट्टीजी कृषी मंत्री धनंजय मुंडे जैन इरिगेशन सिस्टीम चे संचालक अतुल जैन विलास शिंदे कृषी अभ्यासकिन असं ज्याला आपण म्हणू की थ्री सिक्स्टी सर्व व्यापी विचार करणाऱ्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी संधी विचारवंतांना त्या ठिकाणी दिली आहे अर्थ विभागामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दादा देवेंद्रजी आशिष चव्हाणजी मी सगळ्यांची नावं घेत नाही अशा सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी क्षमता आणि ताकद लावलेली आहे राजकीय सुद्धा सुप्रियादाय सुळे बाबा आडावजी समीर गायकवाडजी मुक्ता कुलकर्णीजी महेश झगडेजी असून सरोदे वगैरे या सगळ्या मंडळींनी प्रयत्न केले आहे मित्रांनो आज महाराष्ट्राच्या गतीने बदल आणि प्रगतीच्या वाटेवर आहे त्यावेळेला आजच्या महाराष्ट्राला परिपूर्ण करण्यासाठी आणि सर्व स्टेक होल्डर्सना सर्वार्थाने काही ना काही मिळेल असं केलंही पाहिजे आणि असं दिसलं पाहिजे याचा विचार मूलभूतपणे करण्याची वेळ आली आहे आज कुठल्याही बाबतीमध्ये मला असं वाटत की विकासाची पावलं ज्या गतीने पडतायत या बरोबर त्याच्या होणाऱ्या उपयोगातून महाराष्ट्राची समृद्धी कशी गाठता येईल या दिशेने विचार करणं केवळ राजकारण्याचं सरकारचं किंवा अधिकारी वर्गाचं असं मानणाऱ्यांपैकी मी नाही आपल्याला गेल्या दहा वर्षामध्ये विशेषतः साडेआठ नऊ वर्षामध्ये ज्याचा मी उल्लेख करी समृद्धी महामार्ग दिसला अटल सेतूही दिसला आपली आर्थिक प्रगती महाराष्ट्राची उंची आहोत सेवा विभागातून मिळणारा कर आणि कृषी विभागातून आपल्याला अजूनही त्या ठिकाणी सर्वात जास्त हातांना रोजगार देणाऱ्या व्यवस्थेतून शेती विषयात मिळणारी शाश्वत शेतीचा अजूनही आपल्याला उच्चांक घाटता येण्यातल्या अडचणी आपल्या डोळ्यासमोर पर्याय दिसत आहे सामाजिक आणि राजकीय विषयामध्ये विचारांप्रती आग्रह दिसतोय विचारांप्रती सामायिकपणा सामुदायिकपणा समावेशिकपणा याबद्दलच्या प्रगल्पतेची अजून अपेक्षा आहे आणि मग अशा वेळेच्या वातावरणामध्ये या विकासाबरोबर या पद्धतीचा विचार करणारी लोक वाढली पाहिजेत ही महाराष्ट्राची अपेक्षा आहे शहरीकरण झपाट्याने वाढत आहे आज चाळीस एकेचाळीस टक्के शहरीकरण अधिकृत आकडा सांगतोय पण प्रत्येक शहराला लगत असलेला जिल्ह्याचा किंवा ग्रामीण भाग हा हळूहळू कधी कधी अधिकृत कधी कधी अनधिकृत पण त्या पद्धतीचा त्या शहराचा एक्सटेंडेड आम बनला आहे भले तो कर रूपाने तर महानगरपालिकेत असेल नसेल पण शहरांनी आपली व्याप्ती वाढवायचं काम अतिवेगाने केलंय आणि बरोबरीने ग्रामीण भागातल्या अर्थव्यवस्थेचा किंवा महाराष्ट्राचा अर्थव्यवस्थेचा कडा असलेला कृषी विभागाला समोर दररोज समस्या येतात काही आपण डोळ्याने पाहतो की येणार आहे ते माहिती होतं काही येणार आहे याची कल्पनाच नसते आणि त्यामुळे अवकाळी पाऊस एवढी पाऊस गारपीट याला नेमकं उत्तर काय पंचनामे करा आणि मदतीचा प्रयत्न करा ते तर केलंच पाहिजे पण या सगळ्यावर समाधानकारक उत्तर शोधण्यामध्ये महाराष्ट्राला अजून आक्रमक पावलं उचलावी लागतील ज्याला तंत्रज्ञानाची जोड असल्याशिवाय पर्याय नाही अर्थव्यवस्थेला ना आपण त्या ठिकाणी बघू तर ज्या पद्धतीने एक ट्रिलियन डॉलरचा आपण एक हेतू डोळ्यासमोर महाराष्ट्राने पुढे जायचं ठरवलं असलं तर त्या सगळ्या व्यवस्था चोख भ्रष्टाचार विरहित प्रामाणिकपणे चालण्यासाठी ह्युमन त्याला आपण तो अप्रोच कमी करून तंत्रज्ञानावर आधारित केलेल्या व्यवस्थेचा भ्रष्टाचाराचा समोरून येणाट केला पाहिजे हाही विचार समोर येत आहे आजही तो वाद चालूच आहे चा की पर्यावरणाचं संरक्षण कि विकासाचं गाठ आणि म्हणून ज्या पद्धतीने वाढवण बंद विरोध मुंबई दिल्ली कॅरेडॉरला विरोध ठाणा बोरवली तनेलला विरोध या सगळ्यातला मूळ गाभा जो आहे तो पर्यावरणाला पूरक ठेवून विकासाची गती करण्यासाठी रिअल टाइम डेटा आधारित प्रत्यक्ष वस्तुस्थितीवर आधारित प्रत्यक्ष परीक्षणावर असलेलं याला सुद्धा तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे आणि मग अशा अनेक विषयांवर विचार केल्यावर लक्षात येतं तिचं तंत्रज्ञानावर आधारित विकास तंत्रज्ञानाने विचार करूनचा विकास तंत्रज्ञानाच्या कार्यपद्धतीवरचा विकास हे जर करायचं असेल तर या महाराष्ट्रात तंत्रज्ञान किंवा आय टी किंवा टेक्नॉलॉजी याचा विचार करणारा वेगळा विभागच नाही डॉक्टर साहेब आपण एका प्रदीत यश डॉक्टर म्हणून महाराष्ट्राला देशाला आपली ओळख आहे तो काळ गेला की ज्या वेळेला प्रत्यक्ष हाताने आपण एखाद्याच्या भूगोळाचं किंवा डोळ्याचं ऑपरेशन करत होतो आणि तंत्रज्ञानाने तर आता रोबोला किंवा मशीनला विना हात लावता त्या पद्धतीचं आणि काही वर्षी तर बिना डोळ्याला सुद्धा स्पर्श करताना लेझरने त्या ठिकाणी शस्त्रक्रिया करण्याच्या तंत्रज्ञानाला विकसित आहे एका मशीनच्या उद्घाटनाला मला जाण्याची संधी जी भारतात पहिल्यांदा आली असं म्हटलं गेलं मला त्याची कल्पना नाही केनिया हॉस्पिटलला ती मशीन आलेली आहे मग तंत्रज्ञानच मूळ गाभा असेल आणि तो मानवी चेहरा असलेला तंत्रज्ञान ही जर आमच्या महाराष्ट्राची अपेक्षा असेल तर मला अजून प्रश्न सुटत नाही प्रश्न पडलेला आहे की महाराष्ट्रात याचा विचार करणारा विभाग कुठला अधिकारी कुठला मंत्री कुठला आणि त्याबद्दलचं मूलभूत चिंतन करणारं चिंतन वार्षिक अंगा सरकार अन्य कुठलं माणस आणि म्हणून मूल्याचे विषय खूप असले तरी झपाटलेल्या शहरीकरणावर तर तंत्रज्ञानाच्या मूलभूत विचारांसाठीची व्यवस्था कृषी विभागासमोर लावान भ्रष्टाचार विरहित आर्थिक पद्धत आर्थिक प्रगतीची पद्धत राजकीय आणि सामाजिक व्यवस्थेमध्ये सामायिकपणा समावेशितपणा असणारा विचार या सगळ्यांचा कुठेतरी विचार केला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे आणि म्हणून त्या विचारांसाठी हे मुक्त विद्यापीठ या वर्षापासून दरवर्षी अधिकच्या उंचीने काम करेल अशी माझी त्यातली अपेक्षा आहे एक सूचना सुद्धा मी या निमित्ताने म्हणून आपल्याला आणि आपल्या सहकार्याला विनंतीवाजा करू इच्छितो दोन हजार सत्तेचाळीस ला जेव्हा भारत शंभर वर्ष पूर्ण करेल त्यावेळेला शंभर वर्ष भारत पूर्ण करताना आपल्या डोळ्यासमोर नेमके आव्हान काय असतील आपल्याला माहित असले तरी काय पल्ला आपल्याला गाठायचा आहे काय यश मिळवायचं आहे आणि त्यासाठी नेमकं करायचं काय याचंही चिंतन संपूर्ण देशभरात होतंय आपणही या विषयावर चिंतन करावं चर्चा करावी परिसंवाद करावा विकसित भारत म्हणजे नेमकं अपेक्षित काय याबद्दल मॅक्स महाराष्ट्राचंही आम्हाला मार्गदर्शन आवश्यक आहे महाराष्ट्राला आवश्यक आहे देशाला आवश्यक आहे एकाकी विचाराने विकसित भारताचं स्वप्न पूर्ण होईल आमची कल्पनाच आणि म्हणून प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी दोन वर्षापूर्वीपासून या विचार विषयावर विचार करणारे देशभरात एक व्यवस्था सरकारी यंत्रणेतना प्रयत्न केलाय करतायत जवळजवळ त्याच्या दोन हजार दो सातशे बैठका झाल्या वीस लाख युवकांनी त्याच्यामध्ये सहभागिता केली तरीही अजून अपेक्षा मान्य प्रधानमंत्र्यांची प्रत्येक राज्याकडून राज्यातल्या विचारवंतांकडून व्यवस्थेतल्या नेतृत्वापर्यंत सगळ्यांची आहे की आपल्याला आपला हेतू टप्पा गोल हे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारतात विकसित महाराष्ट्राचे चर्चा करण्याची अपेक्षा तेही आपण पूर्ण कराल किंवा त्याच्यावर लक्ष द्याल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो मला आपण या ठिकाणी बोलवलं बोलण्याची संधी दिली आणि मला वेळेत जाण्याची परवानगीसुद्धा दिली याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि इथेच थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र